नमस्कार मित्रांनो, आज आपण एका विषयाबरोबर संवाद साधणार आहोत. आपल्या प्रापंचिक, व्यावहारिक, व्यावसायिक आणि व्यक्तिगत जीवनामध्ये जेव्हा काही आपत्ती विपत्ती येते किंवा आपलं जीवन समृद्ध करायचं असेल तर त्यासाठी धर्मशास्त्रामध्ये काही उपाय असतात. मग काहींना स्तोत्र पठण करायला सांगतात आणि काही स्तोत्र ऐकत असतात. मग नेमकं काय करावं, स्तोत्राचा पाठ करावा की स्तोत्र ऐकावं, त्याने कसं फल प्राप्त होत जातं, त्याविषयी आपण संवाद साधणार आहोत. आपण जर नवीन असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आपण तो विषय घेणार आहोत की स्तोत्र किंवा उपायांचं पठण हे आपण व्यक्तिगत स्वतः करावं की ऐकावं. तर साधनाचा अनुक्रम आपण जर बघितला की स्तोत्र कोणी म्हणावे, कसे म्हणावे, तर साधनाचा अनुक्रम असा आहे की स्तोत्र पाठ शक्यतो आपण स्वतः उच्चारण करायचं आहे. म्हणजे स्तोत्राचं पठण स्वकंठाने आपण जेव्हा करू तेव्हा त्या साधनेतला मार्ग हाच आहे की प्रथमतः आपण स्वतः पठण करा. ते शक्य नसेल तर मग अशक्त असाल ते स्तोत्र पठण करण्यासाठी तर तुम्ही इतरांकडून ते म्हणून घ्या किंवा श्रवण करा. परंतु स्वतः म्हटल्यानंतर त्याची फलप्राप्ती ही होत असते. अशक्त असाल, जर येत नसेल, माहिती नसेल तर मात्र आपण श्रवण करू शकता. मग शब्दपाठ आपण तो कसा करायचा, तर जे स्तोत्र असेल ते शब्द आणि नाद आणि त्या लयीने आपण ते स्तोत्राचं उच्चारण करायचं आहे. आणि जेव्हा आपण सातत्याने ते स्तोत्र म्हणू तेव्हा आपले स्पष्ट उच्चार निर्माण होतील आणि स्पष्ट उच्चार जेव्हा आपले त्या स्तोत्राचे निर्माण व्हायला लागतील तेव्हा चित्तशुद्धी आपली व्हायला लागते. म्हणजे स्तोत्र म्हणत असताना प्रारंभिक प्रथमतः आपण सुरुवात केली असेल तर शब्दलय, ती स्तोत्राची गती आणि वेग यावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. त्या तालीने लयाने आपण स्तोत्र म्हणायला घेऊ तेव्हा जेव्हा अनुक्रम जोडून आपण सातत्याने म्हणू तेव्हा त्या स्तोत्रातील शब्दांचा स्पष्ट उच्चार निर्माण होईल आणि स्पष्ट उच्चार काय करेल तर आपली चित्तशुद्धीला गती देणार आहे. म्हणून स्तोत्र पठण करत असताना स्तोत्राच्या शब्दोच्चार स्पष्ट आपल्याकडून येतील याप्रमाणे आपण ते स्तोत्र म्हणायचं आहे. मग हे स्तोत्र काय करतं, सातत्याने जेव्हा म्हटलं जातं तेव्हा एक ऊर्जेचा वलय आपल्या भोवती तयार होतो त्या स्तोत्राला अनुसरून, आणि तो वलय आपल्या भोवती रक्षा कवच निर्माण करतं. जेव्हा आपण ते स्तोत्र उच्च स्वराने मोठ्याने म्हणू आणि तो स्वर नाद जेव्हा आपण म्हणू, तो नीती नियमांचं पालन करून जेव्हा स्तोत्र म्हटलं जातं तेव्हा तो वलय निर्माण होतं. ते वलय काय करतं तर आपले अंतर्शुद्धी आणि गृह वातावरणाची, त्या भोवताची जे वातावरण असेल त्याची शुद्धी करतं. ते कशा प्रकारे होतं? जेव्हा उच्च स्वराने स्पष्ट शब्दोच्चार आणि ताल लई वेगाने जेव्हा स्तोत्र म्हटलं जातं तेव्हा ते ऊर्जित वलय भोवती तयार होऊन वातावरणाची, घराची शुद्धी होते. म्हणून स्तोत्रपाठ नित्य सांगितलं आहे. मग सदहेतून एखादं उद्दिष्ट ठेवून आपण जर स्तोत्र म्हणत असू तर ते फलान्वित होतं. मग ते कसं होतं? जो नित्य पाठ करतो. जेव्हा स्तोत्र नित्य म्हटलं जाईल तेव्हा त्या स्तोत्राची फलप्राप्ती होईल. मग आपण संकल्प घेऊन म्हणत असू किंवा एक उद्दिष्ट ठेवून म्हणत असू तर ते सिद्ध कधी होणार? जेव्हा नित्य पाठ त्याचा होणार. आणि मग याची प्रचिती आपल्याला कशी येणार? तर स्तोत्र अनुसार जी देवता आहे ती देवतेची अनुकूलता आपल्याला प्राप्त होईल, त्यातून प्रचिती येईल. स्तोत्र अनुरूप देवता म्हणजे विष्णू सहस्रनाम असेल तर भगवान विष्णूंची प्रचिती, रामरक्षा असेल तर भगवान रामांची, गणपती स्तोत्र असेल तर गणेशाची, अशी प्रचिती आपल्याला यायला लागते. म्हणून ते स्तोत्र साधारणतः आपण स्वतः पठण करावं. अशक्त असाल तर मात्र आपण ते श्रवण केलं, दुसऱ्याकडून म्हणून घेतलं, दुसरं म्हणत असताना आपण ऐकलं तरी चालू शकतं. आणि साधनेचा अनुक्रम म्हणाल तर ते स्तोत्रपाठ आपण स्वतः केला तर आपल्याला तिथे फायदा होत असतो. म्हणून स्व उच्चाराला, स्वतः पठण करण्याला प्राधान्य आहे. अशक्त असाल तर मग मात्र तुम्ही दुसऱ्याकडून पठण करून घ्या किंवा अनेक जे माध्यम आहेत, यूट्यूब असेल, त्यावर आपण श्रवण करू शकता. अशा प्रकारे स्तोत्राचा उच्चारण केल्याने फलाची प्राप्ती होत असते. म्हणून स्तोत्रपाठ आपल्या घरामध्ये आपण नित्याने केला पाहिजे, ज्यामध्ये रामरक्षा असेल, जे काही स्तोत्र असेल, आपली इप्सित देवता असेल, त्या अनुसार आपण स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि स्वकंठाने उच्चारण करायचं आहे. अशा प्रकारे स्तोत्रपाठ केला तर आपल्याला त्यातून निश्चित फलप्राप्ती होईल. मग या विषयामध्ये आपण स्तोत्र कोणी म्हणावं, कोणी ऐकावं याविषयी संवाद साधना. हा विषय आपल्या आपल्याला आवडला असेल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण नवीन विषयासह भेटू. नमस्कार, धन्यवाद.